हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर मी आज तुम्हाला सांगणार आहे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री हे अचूक उपाय करा, लक्ष्मीजींची होईल कृपा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. बंगालमध्ये कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी पूजा होते. या दिवशी काही उपाय करणे खूपच लाभदायक मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करता येणारे हे काही अचूक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर पान सुपारीचा उपाय, कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी त्यांना पान आणि सुपारी अर्पण करा. तर पूजेनंतर हे पान सुपारी आपल्या तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने लवकरच आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते आणि धनवृद्धी होते. तर खिरीचा नैवेद्य आणि सेवन, शरद पौर्णिमेच्या संध्याकाळच्या पूजेत किंवा रात्री विशेषतः माता लक्ष्मीला खीर अर्पण करावी. चांदण्यात म्हणजे चंद्रप्रकाशात खीर ठेवून ती दुसऱ्या दिवशी खाल्ल्याने आरोग्याला लाभ होतो. पांढऱ्या कवड्यांचा उपयोग, मान्यता आहे की माता लक्ष्मीला पांढऱ्या कवड्या खूप प्रिय आहेत. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पूजेच्या वेळी माता लक्ष्मीला पाच कवड्या अर्पण करा. त्यानंतर त्या कवड्या लाल कपड्यात बांधून आपल्या धन ठेवण्याच्या जागी ठेवा. असे केल्याने घरात धनाचे आगमन वाढते. लक्ष्मी मंत्राचा जप, शरद पौर्णिमेच्या रात्री लक्ष्मीजींची मूर्ती किंवा फोटोसमोर तुपाचे पाच दिवे लावा. त्यासोबत ओम श्रीम ह्रीम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीम श्री हुम महालक्ष्मी नमा या मंत्राचा जप करा. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुळशीच्या रोपाची पूजा, शरद पौर्णिमेच्या दिवशी तुळशीच्या रोपाला जल अवश्य अर्पण करा आणि सायंकाळी तुळशीजवळ दीपक लावा. मान्यता आहे की तुळशीच्या रोपाचे विधिवत पूजा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि अखंड सौभाग्याचे आशीर्वाद देतात. तर पान अर्पण करणे, कोजागिरी पौर्णिमेच्या लक्ष्मी पूजनादरम्यान लक्ष्मी मातेच्या चरणी पाच पानांचे पत्ते अर्पण करा. दुसऱ्या दिवशी हे पानांचे पत्ते लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. या उपायाने धनाचे आगमन वाढते असे मानले जाते. हनुमानजीची पूजा व्यवसायासाठी, ज्योतिषशास्त्रानुसार व्यवसायात प्रगतीसाठी शरद पौर्णिमेच्या दिवशी हनुमानजी समोर चौमुखी म्हणजे चार तोंडाचा दिवा लावावा. असे मानले जाते की या उपायाने कार्य व्यवसायात येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि प्रगतीच्या संधी मिळतात. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.